Hi guys, welcome to my channel. आज आम्ही जाणार आहोत काळमांडवी इथे आणि खूप एन्जॉय करणार आहोत. अं, जाणार आहोत. आमच्या सोबत आहे सूरज गोतरणे, संकेत वारगडे आणि रोहित ठोंबरे आणि माझ्या गाडीवर लाला अमोल कडू.
धन्यवाद. बस आमची जिरली.
अतिशय वाकडे तिकडे वळणावरून आम्ही चाललोय आता पेट्रोल टाकायला. अं, इथून दहा पंधरा किलोमीटर अंतरावर पवारपाडा पंप आहे. तिथं आम्ही पेट्रोल टाकल्यानंतर पुढच्या वाटचालीस सुरुवात करणार आहोत. फायनली अर्धा तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय पंपावर.
बघा मित्रांनो, आम्ही थांबलेलो इथं पेट्रोल घ्यायला आणि गर्दी बघा किती आहे, बघा बघा.
Five minutes later.
Petrol टाकून आल्यानंतर आम्ही इथे जेव्हा पाट्यावर पोहोचलोय आणि इथे बिरसा मुंडा चौक, तसंच इथे पार्सल चायनीज पण घेऊन जाणार आहोत. काय जांभळा वाटत नाही ना त्याला. मित्रांनो, एक तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलोय काळमांडवी येथे. इथे एक मोठी पाटी पण लावलेली आहे. इथून दोन तीन किलोमीटर अंतरावर काळमांडवी धबधबा आहे. इथे आम्हाला थांबवलं गेलं. इथे दोनशे चाळीस रुपयाची पावती फाडल्यानंतर पुढच्या वाटचालीस सुरुवात केली.
Five minutes later.
Bike parking लावल्यानंतर आम्ही निघालो धबधब्याकडे. मित्रांनो, पोहोचलोय काळमांडवी धबधब्यावर आणि आमचे मित्र पण आलेत, बाकीचे उतरत आहेत. तर इथे वडापाव, काकडी सर्व काही विकायला आहे. भूक लागली असेल तर लाईफ जॅकेट शंभर रुपये काहीतरी एका तासाचे. हा बाडी फुगव फुगव रे.
तुला त्रास देऊन आम्हाला लय तुला लय चांगलं होत असलं तर तसं सांग नक्की.
One minute later.
एक लाईनीत राहा ना, एक एकाना उडी मारा. दोन तीन. अबे, येडे राहिला. आणि हा जो पाणी पडतोय तो याच्यामध्ये पड याच्यात पडतोय आणि इथून फक्त थोडासा पाणी जातोय. तर इथे छोटासा होल आहे, तो पाणी इकडनं जातो आणि इकडनं उडी मारली तर इकडनं निघता येत आहे. एकदम बारीकशी जागा आहे. तर आम्ही म्हणजे मी इकडनं जाणे इकडून जाऊन इकडनं निघायचा प्रयत्न करणार आहे. जर संकेत मोबाईल. मित्रांनो, आज मी जे इथं ट्राय करणार आहे ते तुम्ही ट्राय करायचा विचार पण करू नका, कारण ही जागा खूप रिस्की आहे. आणि आणि तुम्ही कधी इथे आलात तर दुसरा कोणी ट्राय करत असेल त्याला पण थांबवा.
कोणच नाही.
हा पपे.
तुला आता हिसक्या लागेल.
डबल जात आहे का? डबल जात आहे का? थांब, मी येतो.
हळू उडी मार.
आता हे पण जाणार आहेत असं मला वाटतंय. चला पटकन घुसा तुम्ही.
जमून टाकलाय त्याला. हा भाई.
काय ते गेलाय.
का खतरनाक मारतो.
मारेल त्या बाकी हादरत पण नाही ना. सहा वर्षाचा असेल, सात वर्षाचा असेल त्या. दिवसभर आम्ही एन्जॉय केल्यानंतर आता घराच्या दिशेने निघालो आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.